हुंडा मागणं व देणं हा गुन्हा असूनही ग्रामीण भागात ही प्रथा सर्रास पाळली जाते. इतकंच नाही तर हुंडा न दिल्यास सुनांचा छळ करून त्यांना जीवे मारलंही जातं. बिहारमधील औरंगाबाद जिल्ह्यात असाच एक प्रकार घडला आहे. लग्नानंतर 8च दिवसात तिथं एका नवविवाहितेची पती व सासरच्या मंडळींनी हत्या केली. हुंडा न दिल्याने त्या महिलेला स्वतःचा जीव गमवावा लागला. लग्नामध्ये वधूपक्षाने वरपक्षाला हुंडा देण्याची फार जुनी प्रथा आपल्याकडे होती, मात्र ती कालांतरानं चुकीची ठरवून बंद करण्यात आली. आता तर तो कायद्यानं गुन्हा आहे, तरीही या प्रथा पाळल्या जातात व त्यात महिलांचा विनाकारण बळी जातो. बिहारमधील औरंगाबाद जिल्ह्यातील गोह पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातील कोसडिहरा गावात अशी एक घटना घडली आहे. संगीता कुमार नावाच्या एका महिलेचं केवळ 8 दिवसापूर्वी लग्न झालं होतं. मात्र हुंडा न दिल्याने तिच्या सासरच्या लोकांनी गळा दाबून तिचा जीव घेतला. गोह पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तराई गावची ती रहिवासी होती. तिचं लग्न 12 जुलैला अमरजीत पासवान याच्याशी झालं होतं. लग्न अतिशय धूमधडाक्यात झालं. संगीताच्या कुटुंबियांनी त्यांना जमेल तितका हुंडा दिला होता. एक होंडा बाईक दिली होती. मात्र त्यावर तिच्या सासरचे खुश नव्हते. त्यांना आणखी एक बाईक हवी होती.